कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तो न्यायचीही आहे 100%. जसं की आता पण असे लोक जे राजकारणमध्ये बसलेले आहे, खोटा शपथपत्र देऊन, दमदाटी करून आणि इलेक्शनमध्ये निवडून येतात, असे लोकांना घरामध्ये बसवायची गरज आहे. आणि ज्याच्यासाठी मी ये याचिका टाकली आहे आणि 100% याच्यामध्ये मला न्याय अपेक्षित आहे. जसे आजपर्यंत आपल्याला न्याय भेटलेला आहे, तसंच मला अपेक्षा आहे की 100% याच्यामध्ये, ये याचिकामध्ये 100% धनंजय मुंडेच्या जे पर्चा आहे ते रद्द होणार आहे आणि परलीमध्ये परत इलेक्शन लावणार आहे. तो न्यायचीही आहे 100%. जसं की आता पण असे लोक जे राजकारणमध्ये बसलेले आहे, खोटा शपथपत्र देऊन, दमदाटी करून आणि इलेक्शनमध्ये निवडून येतात, असे लोकांना घरामध्ये बसवायची गरज आहे. आणि ज्याच्यासाठी मी ये याचिका टाकली आहे आणि 100% याच्यामध्ये मला न्याय अपेक्षित आहे. जसे आजपर्यंत आपल्याला न्याय भेटलेला आहे, तसंच मला अपेक्षा आहे की 100% याच्यामध्ये, ये याचिकामध्ये 100% धनंजय मुंडेच्या जे पर्चा आहे ते रद्द होणार आहे आणि परलीमध्ये परत इलेक्शन लावणार आहे.